श्री स्वामी समर्थ. आजचं टॉपिक यासाठी होणार आहे Astra Married affair ज्यांचं ज्यांचं आहे, Astra Married affair ज्यांचं ज्यांचं आहे त्यांच्या आयुष्यात हे नातं कसं आहे, कशा गोष्टींकडे वळत आहे, कोणत्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात त्या गोष्टींमुळे घडत आहेत. Astra Married affair तुमच्यासाठी ते योग्य आहे की पुढे जाऊन काही गोष्टी घातक ठरणार आहेत, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत त्या गोष्टींमुळे. Astra Married अफेअरमुळे कोणी कोणीतरी घरसुद्धा सोडलेले दिसत आहे. एनर्जी तीच पिक होत आहे. एखाद्या लहान मुलाला घेऊन सुद्धा एखादी व्यक्ती घर सोडून जाताना दिसत आहे. Astra Married affair झाल्यामुळे त्या व्यक्ती सोडून जाताना दिसत आहे. डेव्हिलची सुद्धा एनर्जी आलेली आहे बघा. Astra Married अफेअरमध्ये डेव्हिलची एनर्जी आलेली आहे. मला तर असं वाटत आहे की तुम्ही Astra Married affair करावं, घर सोडून जावावं, अशी कुणाची तरी एनर्जी असावी जेणेकरून तुम्हाला हा त्रास व्हावा आणि तुम्ही या निगेटिव्ह एनर्जीतून कनेक्ट होऊन तुम्ही घर सोडून जावावं, अशी सुद्धा एनर्जी इथं दिसत आहे. Third party situation, extra married अफेअरचं नाव घेतलं आणि थर्ड पार्टी सिच्युएशन. कोणी कोणी असं सुद्धा केलेलं आहे, घरी आता आपला पार्टनर असताना सुद्धा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीसोबत रिलेशन ठेवून त्या घर सोडून जाताना सुद्धा दिसत आहे. भले आणि असं सुद्धा दिसत आहे तो आणि किंवा ती, या दोन्ही गोष्टी तुम्ही मॅनेज करून घ्या, कारण प्रत्येक गोष्टीत हे सगळे कार्ड्स एकमेकांना कनेक्ट करून मला तुम्हाला सांगायला थोडा प्रॉब्लेम होत असतो, त्यामुळे मला ते बोलता येत नाही आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग सगळं मॅनेज करून घ्या, तुमच्या अकॉर्डिंग सगळं गोष्टी घ्या. थर्ड पार्टी सिच्युएशन, पण हे नातं जे तुम्ही तोडलेलं आहे हे कितपत योग्य आहे? थर्ड पार्टी सिच्युएशनसोबत तुम्ही राहत असाल किंवा तुम्ही काहीतरी गोष्टी त्यांच्याबरोबर सेलिब्रेशन करत असाल तर तुमच्यामुळे हे योग्य आहे का? ह्या गोष्टी सगळ्या योग्य आहेत का? तुमच्यासाठी हे रिलेशन कसं राहणार आहे? भविष्यात जाऊन ते घातक ठरणार आहे की नाही? काय आहे या नात्याचं रिझन? थर्ड पार्टी सिच्युएशनच्या खाली जस्टिस आलेला आहे. काही जणांना हे नातं खूप पॉझिटिव्ह असं ठरणार आहे, पण डेव्हिलची एनर्जी आहे, पण ते कुणी कुणी यांना कुणाकुणाला निगेटिव्ह एनर्जी पिक केलेली आहे. तुम्ही घर सोडून जावावं, घरात राहू नये किंवा तुमच्या आयुष्यात असं काहीतरी व्हावं की तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहिली नाही पाहिजे, असं सुद्धा काही गोष्टींवरती निगेटिव्ह एनर्जी केलेली आहे.
बॉटममध्ये आहे फाय ऑफ वॉन्ड्स. बघा, Astra Married affair यासाठी आपण ही रीडिंग करत आहोत. हे तुमच्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे? Astra Married affair तुम्ही जरी केलं असेल तर यासाठी तुम्ही खूप स्ट्रगल केलेला आहे. खूप जणांचा वादविवाद तुम्हाला झेलावा लागलेला आहे. खूप जणांनी तुम्हाला टॉर्चरसुद्धा केलेलं आहे. खूप जणांची नाती सुद्धा तुम्ही तोडलेली दिसत आहे. खूप जण हे नात्यासाठी घरसुद्धा सोडताना दिसत आहेत, बाहेर कुठंतरी जाऊन राहत आहेत असं सुद्धा दिसत आहे. काही काही जण या नात्यात गुंतून स्वतःला गुंतवलं, पण ती Astra Married affair केलं पण ते टिकलं नाही. पण त्यामुळे त्या व्यक्तीला आता इतका त्रास होत आहे की ती व्यक्तीसुद्धा त्याच्याजवळ नाही आहे, ती व्यक्तीसुद्धा त्याला सोडून गेलेली दिसत आहे. अजून कुठंतरी थर्ड पार्टी सिच्युएशन सोबत त्यांचा आणि कुठंतरी काहीतरी सुरू आहे असं सुद्धा इथं दिसत आहे. तुम्हाला त्या गोष्टींमुळे Astra Married affair केल्यामुळे तुम्हाला खूप डिस्टर्ब झालेला आहे, त्रास झालेला आहे आणि तुम्ही त्या गोष्टीसाठी खूप खूप पश्चाताप व्यक्त करत आहात. कारण तुम्ही आयुष्यात आता इतके एकटे पडलेले आहात की तुम्हाला धर पुढेही जाता येत नाही आणि धर पाठीमागेही जाता येत नाही. आयुष्य स्टक झालेलं आहे त्या गोष्टींमुळे. तुम्हाला असं वाटत आहे की मला आता तोंड दाखवायला कुठे जागा राहिलेली नाही आहे, माझं वैयक्तिक आयुष्य म्हणजे काहीच राहिलेलं नाही आहे. इतक्यापर्यंत तुम्हाला असं काहीतरी गोष्टी घडलेल्या असतील तुमच्या आयुष्यामध्ये. ही पर्सनल रिडिंगमध्ये बघितलं तर सगळी एनर्जी तुमची निघून जाईल, तुमच्या सगळ्या एनर्जीज समजतील. पण आता तर एकच दिसत आहे की तुम्ही या गोष्टींपासून खूप खचलेला आहात, खूप त्रासलेला आहात. या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला थर्ड पार्टी सिच्युएशन हे सगळ्यामुळे तुम्ही आता खूप खचलेला आहात हे सुद्धा दिसत आहे. Astra Married affair असं प्रत्येकांचीच निगेटिव्ह एनर्जी नाही आहे. ज्यांनी ज्यांनी चांगल्या भावनेने जर केलं आहे त्यांच्यासाठी जस्टिससुद्धा दिसत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आत्तासुद्धा सुरू आहे त्यांच्या आयुष्यात, पण त्यांच्यानंतर एका वर्षाने, एक वर्ष ते 11 महिने यामध्ये त्यांच्यात जस्टिस मिळताना त्यांना दिसत आहे. ज्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये सुरू आहे, स्ट्रगल सुरू आहे, त्या रिमूव्ह होताना दिसत आहेत. एक बॅलन्स त्यांच्या आयुष्यात येताना दिसत आहे. जर त्यांची एनर्जी चांगली असेल किंवा चांगल्या भावनेने जर त्यांनी हे रिलेशन टिकवलं असेल, कोणालाही त्रास न देता, कोणाचेही घर न बरबाद करता जर हे त्यांनी केलं असेल रीतसर काही गोष्टी, तर नक्कीच यांना जस्टिस मिळण्याची शक्यता आहे. भले त्यांच्या आयुष्यात एखादं लहान मूल जरी असलं किंवा संतानासाठी काही प्रॉब्लेम्स असतील, ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये येताना एका वर्षात त्यांचे आयुष्य खूप सेटल होताना दिसत आहे. पण Astra Married affair यामध्ये जर त्यांनी सगळ्यांचे मन दुखवून, सगळ्यांना त्रास देऊन किंवा आपल्या पार्टनरला त्रास देऊन जर हे काही केलेलं कृत्य जर असेल तर त्यांना यातून मुक्ती मिळणार नाही, मोक्ष मिळणार नाही आहे. त्यांच्या आयुष्यात हे त्रास हे नक्की होणार आहे. तात्पुरत्या बघा कार्ड स्वतःहून कसे खाली पडले बघा. त्यांचा तळतळाट एखाद्याचा घेऊ नका, स्वतःला त्रास घेऊ नका. डेव्हिलची एनर्जी तुमच्यावर सोडलेली आहे. तुम्हाला या त्रास, तुम्हाला आयुष्यभर सुख मिळणार नाही आहे. त्यांची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या हेवी झालेली आहे. तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन कधीच राहणार नाही आहे. तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी कधी घडणार नाही आहेत. तुमच्या आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी वारंवार घडत राहणार आहेत. वाद विवाद, भांडण, दोघात एकमेकात सारखं भांडण होणे, एकमेकाला मारहाण करणे, एकमेकाला शिव्या देणे, ती व्यक्ती काहीतरी तुम्हाला बोलणे, तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी बोलणे, ही सगळी एनर्जी तुम्हाला मॅच होत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कारण Astra Married affair करताना कोणाचीही मन न दुखावता स्वतःच्या स्वार्थासाठी जर केलं तर ही निगेटिव्ह त्यांची कळकळ आपल्याला लागत असते. ही कळकळ त्यांची आपल्याला बांधून ठेवल्यासारखी फील करत असते आणि ती कधीच टोकाला जात नाही. आणि ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात अशी सिच्युएशन आत्ता आहे, ज्यांनी ज्यांनी सगळ्यांचा विचार करून, सगळ्या नात्यांचा विचार करून स्वतःसाठी एक चांगली रिलेशन ठेवायचं म्हणून जर हे केलं जर असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करून जर केल्या असतील तर त्यांना जस्टिस हा मिळणारच आहे. चांगल्या गोष्टी जस्टिस मिळण्यासाठी ज्या गोष्टी मी त्या सांगितल्या त्या गोष्टी जर तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला रेझोनेट होत असतील तर जस्टिस मिळणार आहे तुम्हाला लवकरच. आणि जर तुम्ही एखाद्याचं मन दुखवून, एखाद्याला त्रास देऊन जर तुम्ही हे जर केलं असेल तर तुम्हाला ह्या निगेटिव्ह एनर्जीशिवाय काहीच मिळणार नाही आहे. जस्टिस आणि निगेटिव्हिटी ह्या दोन एनर्जीज खूप हाय आहेत त्या. एक असते जस्टिस म्हणजे परमेश्वराने आपल्याला न्याय करून दिलेलं नातं, आणि दुसरी असते ती निगेटिव्ह एनर्जी, काळ्या जादूची एनर्जी. ती आपल्यावर हेवी झाली की आपल्याला खूप त्रास होत असतो, त्या नात्याचा काहीच अर्थ उरलेला नसतो. असं तुमचं हे सगळं नातं आहे Astra Married affair. खूप साऱ्या जणांचे मला मेसेज येत असतात, ते सांगत असतात माझं हे आहे, माझं ते आहे, माझं होईल का व्यवस्थित, माझं या व्यक्तीशी असं आहे संबंध, त्या व्यक्तीशी असं संबंध आहेत, मला एवढं रियुनियन करून द्या प्लीज, काहीतरी करा, असे कमेंट्स येत असतात. पण ते माझ्या हातात नाही आहे, ते तुमच्या कर्मावर आहे. तुम्ही जर एखाद्याचं मन दुखवून जर काही गोष्टी करत असाल तर ते सक्सेस होणार नाही आहे. परवाच एका व्यक्ती, एक लेडीज व्यक्ती आहे, त्यांचं नाव नाही मी घेऊ शकत, पण त्यांनी नवऱ्याबरोबर डिवोर्स घेतलाय आणि आता परत ते दुसरं लग्न करतायत म्हणून त्या नवऱ्याकडे जायची इच्छा त्यांना झाली. असं होऊ शकत नाही. जेव्हा नातं आपल्या हातात असतं तेव्हा आपण जपायचं असतं, नंतर ते गेल्यानंतर त्याचा रडून आणि त्याग करून काहीच उपयोग होत नाही.
श्री स्वामी समर्थ. हे सगळे एनर्जीज तुम्हाला मॅच होत असतील. होप्स आहेत, आशा आहेत तुम्हाला ते नातं व्यवस्थित होईल. पण अजून असा सुद्धा दिसत आहे, Astra Married अफेअरमध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्या पार्टनरला सोडून जर काही कृत्य केलं असेल तर प्लीज त्यांनी ते रिटर्न घ्यावं आणि त्यांचे पार्टनर त्यांची वाट बघत आहेत. आजसुद्धा त्यांची आशा करत आहेत की ते परत यावेत असं त्यांना वाटत आहे आणि खूप मनापासून त्यांना वाटत आहे. त्यांनी ते निर्णय घ्यावा. जर योग्य तुम्हाला जर आता ज्या नात्यामध्ये तुम्ही आहात त्या नात्यामध्ये तुम्हाला सुख नसेल तर नक्कीच तुम्ही माघारी घ्यावी त्या नात्यापासून आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे ते नातं तुम्ही स्वीकारावं असं तर इथं दिसत आहे एनर्जी तुमची. The world आणि जस्टिस, जे नातं प्युअर आहे, ज्यांनी कुणाला त्रास दिलेला नाही आहे त्यांच्या ते प्रोटेक्टमध्ये आहेत परमेश्वराच्या. परमेश्वराने त्यांना खूप प्रोटेक्शन दिलेलं आहे जेणेकरून त्यांचं नातं तुटणार नाही. कितीही संकट आली, कितीही काहीही झालं तरी त्यांचं नातं तुटणार नाही. आणि तेवढा ठाम विश्वास जर तुमचा असेल, हे नातं, ही एनर्जी तुमची आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. ते चालेल आहे. एक वर्ष तुमच्या आयुष्यात रियुनियन होताना दिसत आहे. ज्या गोष्टी तुमच्या अजून कंप्लीट झालेल्या नाही आहेत ते कंप्लीट होताना दिसत आहेत. येणाऱ्या एक वर्षात सगळ्या गोष्टी ज्या संतान सुख असेल किंवा फॅमिलीकडून काही तुम्हाला काही हवे त्या गोष्टी तुम्हाला पॉसिबल नव्हत्या त्या पॉसिबल होताना दिसत आहेत. एखाद्या गोष्टीतून तुम्हाला अजून काही सक्सेस मिळाला नसेल तर सक्सेस मिळताना एका वर्षात तुम्हाला दिसत आहे. तुम्ही खूप तुमच्या येणाऱ्या ज्या क्षणाची तुम्ही ज्या आयुष्यात जे स्वप्न बघितलेलं त्या स्वप्नाची तुम्ही वाट बघत होता ते स्वप्न येणाऱ्या एक वर्षाच्या आत कंप्लीट होताना दिसत आहे. कारण तुमचे कर्म चांगले आहेत, चांगल्या नीतिमत्तेने तुम्ही जर हे नातं केलं असेल तर नक्कीच परमेश्वराचं तुम्हाला साथ आहे. न्याय होणार आहे तुमच्या नात्याचा. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एनर्जी चांगली आणि वाईट दोन्ही एनर्जी इथं आहेत. ज्यांना ज्यांना या एनर्जी कनेक्ट झालेल्या आहेत ती ज्यांची ज्यांची एनर्जी आहे त्यांनी मॅच करून घ्या. आणि ज्यांना पर्सनल रिडिंग हवी असेल तर त्यांनी पर्सनली सुद्धा DM करून तुमची पर्सनल एनर्जी चेक करू शकता. हे याच्यात फक्त एनर्जीच निघत असते, असं नाही की इथं देवरस पण होतं किंवा काही लिंबू वगैरे उतरून टाकावं असं काही इथं होत नसतं. हे कार्ड्स फक्त तुमची एनर्जी सांगत असतात तुम्हाला, दुसरं काही नाही आहे. हे एनर्जी फक्त एवढी सांगत असतात की तुमच्या आयुष्यात आता काय चाललेलं आहे, तुमच्या पार्टनरची एनर्जी काय आहे, येणाऱ्या काही दिवसात तुमची एनर्जी कशी असणार आहे, हे कार्ड्स हेच सांगत असतात. दुसरं काहीसुद्धा यात देवरस पण करणे किंवा काही गोष्टी लिंबू उतरून फेकणे किंवा काही गोष्टी होत असतात त्या आध्यात्मिक त्या गोष्टी इथं होत नसतात. श्री स्वामी समर्थ.